त्यांचं दोघांचं भाषण तुम्ही काळजीपूर्वक ऐकलंय का? ऐकलंय? मग फक्त व्यासपीठावरच्या लोकांनी मी काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष देऊ नका, फक्त समोरच्याच लोकांनी लक्ष द्यायचं. मी सांगेल तसं करायचं. सगळ्यांनी हात वर करा. आपला दोन्ही बोटं अशी करा. केलं का? आणि हळूहळू आपला हात असं खाली आणायचा आहे आणि हनवटीला लावायचा. मी सांगितलं होतं हनवटीला लावायचं आहे, तर सगळ्यांनी गालाला लावलं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्यांचं काही नीट ऐकलं नाही. पण ठीक आहे, गमतीचा भाग सोडून द्या. पुन्हा एकदा आपली भरारी पहिल्यासारखी करायची आपण ठरवलेली आहे, राजकीय दृष्ट्या पण आणि विकासाच्या कामामध्ये पण. लोकसभेची निवडणूक झाली, आपण कमी पडलो. विधानसभेची निवडणूक झाली, आपण कमी पडलो. पण कामाच्या बाबतीत आम्ही काही कमी पडलो नाही आणि भविष्यात सुद्धा कमी काही पडणार नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्या लोकांनी जीवाने राहा. काय होतंय की आपल्या आपल्यात काहीच नाही, पण बाहेरचेच येऊन भांडणं लावून जातात आणि खरा घोटाळा होतोय तो तिथंच होतोय की बाहेरचे लोक येऊन भांडणं लावून जातात. मग कधी म्हणतील नातेवाईक आहे, कधी म्हणतील सोयरा आहे, कधी म्हणतील तुमची मुलगी आमच्या घरात गेली, कधी म्हणतील आमची मुलगी तुमच्या घरात गेली. आता आपण गेले लांब लांबचे आहेत का?
त्यामुळं असल्या कुठल्याही गोष्टीला भुलवून जाऊ नका. आज देशात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे आणि आता तुम्ही जेवढी विकासाची कामं नव्याने सांगितली ती जर करायची असतील तर जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आली पाहिजे आणि पंचायत समिती पण आपल्या ताब्यात आली पाहिजे. आता जिल्हा परिषदला आपल्याकडं 8 जागा आहेत, आंबेगावमध्ये 5 आणि आपल्या 39 गावामध्ये 3, अशा 8 जिल्हा परिषदच्या जागा आहेत आणि 16 पंचायत समितीच्या जागा आहेत, इकडे 10 आणि तिकडे 6. त्यामुळे या जागा कशा निवडून आणायच्या याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्यावर आहे. कारण आता काही निवडणुकीला ना तर शिवाजीराव उभे आहेत, ना तर मी उभा आहे, ना तर आणखीन दुसरा कोणी उभा आहे. पण पक्ष ज्याला जिल्हा परिषदेची उमेदवारी देईल, आम्ही सगळ्यांशी बसून चर्चा करू, तुमच्याशी चर्चा करू आणि उमेदवार आपण देऊ. काल आपल्याला मतं कमी पडली म्हणून आपल्याला मंत्रिपद मागता नाही आलं. आता उद्या जर जिल्हा परिषदच्या जागा आपण जास्त निवडून आणल्या तर आपल्याला जिल्ह्यामधली एखादी जागा मागता येईल, पदाधिकारी जास्त काम करता येईल. सभापतीपद पण आपलं पंचायत समितीचं ओपन राहिलेलं आहे.